हो काकू, काय बनवते आता?
आम्ही मांड्या बनवताय भाऊ.
अच्छा, मांडे.
मांडे
मांडे म्हणजे काय असते?
आई मांडा आम्ही दाय शिजाटस, त्यांना गुळी टाकतस आणि ते आखो नवीन शिजाटस, ते पुरण करतस आणि मग आम्ही मांडे करता त्यांचे.
हम्म. हम्म, हम्म. अच्छा, तर हा आपल्या खानदेशचा ट्रेडिशनल डिश आहे ना मांडा?
हो,
ओके.
खानदेशला आहे.
हो.
हा, प्रसिद्ध मांडा.
अच्छा, खानदेशचा प्रसिद्ध मांडा. ओके. हे काय घेतले तुम्ही आता?
हे पुरण घेतलंय मी.
पुरण घेतले. तुम्ही सांगत चला तुम्ही. हां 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 हां.
हा, पुरण घेतलंय. आता मी त्याच्यावर हे ठेवते, हे मधमा दाबते त्याला असं, आणि मग हे दाबले गेलं का त्याला असं लाटायचं, मग त्याला लाटून खापऱ्यावर टाकायचं, मग तो मांडा तयार होत
अच्छा. हं. अच्छा. हम्म.
आहे ना खापऱ्यावरचा. बघा झाला ना असा मांडा.
हम्म.
हे गव्हाचा आहे बरं का, आमचा मैदा नाही हा.
अच्छा.
आम्ही गहू द्यायला आहे, लोकन गहू राहतो आमचा, लोकन गहूचा हा मांडा करतोय आम्ही.
हम्म, हम्म. हम्म, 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 हम्म.
रामकृष्ण हरी. बघा झाला मांडा तयार.
याला किती वेळ जातं?
काय किती वेळ जातं?
हा ना. याला काय म्हणताय, या माठाला काय?
अर्धा तास बी ना. मांडा या खापर, खापर म्हणताय याला.
नाही नाही. अच्छा, याला खापर म्हणताय का? हम्म. नाही, त्याचं हे वेगळंच येतं ना असं खापर म्हणून मांड्यासाठी.
हा खापर, हा माटीचं खापर आहे.
हां, मातीचा खापर आहे. अच्छा.
माटीचं खापर आम्ही.
हो.
रामकृष्ण.
तयार झाला.
हो, तयार झाला तो आता.
आणि कितीला?
आता
हां, बोला बोला.
या 100ला जाईन हो आता.
अच्छा.
आम्ही तेल टाकून तूप लावून या विकतो मग आम्ही मांड्याला.